सगळ्यांना मोठा नमस्कार माझा. C M sir, thank you very much आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला. बरं वाटलं सगळ्यांना बघून. सी एम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाही आहे कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलं आहे. आणि अ, सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झाला आहे. काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये, अ, ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे, आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप अ, इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला. अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी. टू थाउजंड थर्टीनमध्ये आम्ही last I C C Champions Trophy जिंकलेलो. अ, आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे, टीम टीममेट्स, कारण की.